दहिवडी व्यापारी संघटनेतर्फे दहिवडी पोलिसांना सन्मान चिन्ह देऊन गौरव. किराणा दुकानातील चोरी प्रकरणाचा तत्काळ छडा लावत आरोपी जेरबंद. दहिवडी तालुका माण येथील चैतन्य गुंडगे यांच्या किराणा दुकानाचं शटर उचकटून चोरी करण्यात आली होती. सदर चोरीची तक्रार दहिवडी पोलीस स्टेशनला करण्यात आली होती. दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांच्या सहकार्यांनी तात्काळ सूत्रे हलवत त्या चोरीचा छडा लावत आरोपींना जेरबंद केले. त्याबद्दल दहिवडी व्यापारी संघटनेच्या वतीनं दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांच्या सहकार्यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ व्यापारी शेखर गांधी, कापड दुकान अध्यक्ष राजाभाऊ गुंडगे, सुरेश गुंडगे, किराणा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष चैतन्य गुंडगे, किसन सावंत, अमोल सावंत, सिद्धार्थ गुंडगे, सागर गोंजारी, वृषभ गांधी, अमित गांधी, विकास म्हेत्रे, घनवट व इतर व्यापारी उपस्थित होते. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे.